नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेची तयारी करणारे विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. ज्या विद्यार्थ्यांचे पेपर अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आहे, त्या विद्यार्थ्यांचे नवोदय Admit card अर्थातच हॉल तिकीट आलेले आहे, ते विद्यार्थ्यांनी डाउनलोड करून घ्यावे. त्यासाठी सर्वात पहिले तुम्हाला गुगलमधील सर्च बारवर जायचे आहे. तिथे एन व्ही एस टाईप केल्यानंतर तुम्हाला जे पहिले नवोदय विद्यालय या टॅबवर क्लिक करायचे आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला click here to download admit card या प्रकारे तुम्हाला दिसेल, त्यावर क्लिक करावे. Click here to download the admit card for class six J N V S T two thousand twenty five summer bound. जे विद्यार्थी उन्हाळी परीक्षा देणार आहेत त्या विद्यार्थ्यांचेच हॉल तिकीट आले आहे, तर त्यांनी दिलेल्या वरती दिलेल्या लिंकवरती क्लिक करावे. त्यानंतर तुम्हाला या प्रकारे इंटरफेस एक पेज ओपन होणार. त्यामधील सगळ्यात पहिले यामध्ये लिहिलेलं आहे बघा, click here to download admit card, यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या प्रकारचा पेज दिसणार. इथे तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे. ज्या विद्यार्थ्यांचं Admit card डाउनलोड करायचे आहे त्या विद्यार्थ्यांचा रजिस्ट्रेशन नंबर इथे टाकावा आणि त्याच्या खाली त्या मुलांची डेट ऑफ बर्थ अर्थात जन्मतारीख आणि जो खाली कॅप्चा कोड दिलेला आहे तो भरून घ्यावा. जसं बघा, तुम्हाला एका विद्यार्थ्याची Admit card करून दाखवणार बघा. हा, या प्रकारे रजिस्ट्रेशन नंबर टाकल्यानंतर तुम्हाला डेट ऑफ बर्थ अर्थात मुलांची जन्मतारीख टाकायची आहे. ते बघा, आधी वर्ष निवडून घ्यावे, त्यानंतर महिना, त्यानंतर त्या महिन्यातील असलेली जन्मतारीख आणि त्यानंतर दिलेला हा कॅप्चा कोड हा भरून घ्यावा आणि त्याच्यानंतर साइन इन करावे. बघा, त्याच्यानंतर तुम्हाला इथे click here to download admit card या प्रकारे दिसणार, यावरती क्लिक करावे. त्यानंतर बघा, तुम्हाला या प्रकारे या प्रकारे तुमचे Admit card तुम्हाला दिसेल. बघा बघा ॲडमिट कार्डमध्ये काही गोष्टी दिलेल्या आहेत, त्या सूचना सूचना वाचून घ्यावे. सगळ्यात अगोदर आपले नाव, त्यामध्ये काही चुकीचे वगैरे आढळ आढळत आहे का ती बघून घ्यावेस. जर काही चुकी असल्यास आपल्या जिल्ह्यातील नवोदय विद्यालयामध्ये संपर्क करावे. यामध्ये इन्स्ट्रक्शन फॉर the candidate अर्थात विद्यार्थ्यासाठी सूचना दिलेली आहे. त्यामध्ये वि या Admit card विना तुम्हाला पेपरमध्ये बसता येणार नाही ही सूचना आहे. पेपरला सो जाताना सोबत Admit card आणि इतर माहिती दिलेली आहे. सोबत Admit card ब्ल्यू, निळा आणि काळ्या रंगाचीच बाल पेन घेऊन जावे हे सुद्धा दिलेले आहे. त्यात तुम्हाला अठरा जानेवारी दोन हजार पंचवीसला पेपर आहे. त्यामध्ये तुम्हाला बघा साडे अकरा ते दीड या टायमिंगमध्ये तुमचा दोन तासाचा पेपर असणार आणि तुम्हाला त्या परीक्षा हॉलमध्ये साडे दहा वाजताच तुम्हाला पोहोचायचं आहे. बघा तुम्हाला इथे एक्झाम सेंटर नंबर तसेच इतर माहितीसुद्धा दिलेली आहे. ती माहिती व्यवस्थित वाचून घ्या. काही प्रॉब्लेम आल्यास तुम्ही कमेंट करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि या Admit card डाउन करायची डाउनलोड करण्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये क्लिक करूनसुद्धा Admit card डाउनलोड करू शकता. धन्यवाद.